महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत kolhapur जिल्ह्यातील लाखो पात्र शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. या योजनेच्या वंचित शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी आज विभागीय सहनिबंधक कार्यालय इथं मनसेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांची होत असलेली पिळवणूक याबाबत आंदोलन करून निषेध व्यक्त केला.
स्वरूप तुम्हाला सांगितलंय, 7 दिवसानंतर इथं आमरण उपोषण होईल आणि त्या उपोषणाची पण दखल घेतली नाही. आत्ताच सांगतो, जेवढे अधिकारी आहेत की नाही ह्या सगळ्या अधिकाऱ्यांची कार्यालय पेटवून टाकणार. आणि शेतकऱ्यांना या अधिकाऱ्यांना आज कोंडून पेटवणार ऑफिस, मीडिया समोर सांगतोय, एक ऑफिस ठेवणार नाही तुमचं.
आम्ही हे साहेब लाईव्ह मीडिया समोर आम्ही सांगालोय.
यावेळी विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांच्याशी याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी मनसेच्या वतीनं शासकीय अधिकाऱ्यांना 7 दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आलाय. 7 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना प्रोत्साहन लाभ मिळाला नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा यावेळी मनसेच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी बोलताना मनसेचे शहराध्यक्ष राजू दिंडोर्ले म्हणाले,
खऱ्या अर्थानं शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. अशा या देशामध्ये योजना जाहीर करायच्या, राजकीय स्टंटबाजी करायची आणि त्यानंतर प्रशासनाला हाताखाली धरून जाचक अटी घालायच्या, जेणेकरून 90% शेतकऱ्यांना लाभ मिळाला नसला पाहिजे, 10% शेतकऱ्यांनाच मिळाला पाहिजे. आता यामधल्या ज्या काही जाचक अटी आहेत त्या संदर्भात आम्ही काकडे साहेब आणि सचिव, आपले मंत्रालयाचे सचिव यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे फोनवरून आणि काकडे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. प्रसाद पाटलांनी सांगितल्या पद्धतीनं सुरुवातीला आम्ही सनदशीर मार्गाने हे आंदोलन करतोय. जर का शेतकऱ्यांना योग्यरीतीने न्याय नाही मिळाला आणि सरसकट जशी कर्जमाफी झाली तसं प्रोत्साहनपर अनुदान हे सरसकट शेतकऱ्यांना मिळालंच पाहिजे. ना 1 वर्ष, ना 2 वर्ष, ना 3 वर्ष, ज्या शेतकऱ्यांनी नियमितपणे कर्ज घेतलेलं आहे आणि नियमितपणे परतफेड केलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे.
यावेळी प्रोत्साहन लाभ शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावा या मागणीसाठी जिल्हा सचिव प्रसाद पाटील आक्रमक झाले होते.
दीनदुबळ्या शेतकऱ्यांना या काळ्या मातीमध्ये स्वतःचं आयुष्य पिकवत असताना या शेतकऱ्यानं गाळलेल्या घामावरती त्याचं अवकाळी पावसानं, दुष्काळानं, अतिवृष्टीनं, गारपिटीनं, कोणत्याही नैसर्गिक आपत्तीनं नुकसान होत असताना आज हा शेतकरी हवालदिल असताना या महाराष्ट्र शासनानं महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ देण्याची जाहीर घोषणा केली, मात्र ही घोषणा फसवी ठरलेली आहे. kolhapur जिल्ह्यातील सुमारे 3 लाखाहून अधिक शेतकरी या योजनेमध्ये पात्र असताना देखील आजवर या योजनेतील शेतकऱ्यांना न्याय मिळण्यापासून ते शेतकरी वंचित राहिलेले आहेत. याचसाठी आज शहराध्यक्ष राजू दिंडोर्ले यांच्या नेतृत्वाखाली मनसे kolhapur आज अरुण काकडे विभागीय निबंधक यांना संयुक्त निवेदन दिलं आहे. आज आम्ही शासनाला एवढंच सांगू इच्छितो, ह्या गोरगरीब शेतकऱ्यावरती ह्या शेतकऱ्यांचा नोकर असणारा हा पांढरपेशी अधिकारी जाणीवपूर्वक शेतकऱ्यांच्यावरती अन्याय करत आहे. जाचक अटी लागून त्यांना या योजनेचा पात्र मिळण्यापासून वंचित करत आहेत. तेव्हा या महाराष्ट्र शासनाला आमचं एवढंच सांगणं आहे, अजून जवळपास 2 लाखाहून अधिक शेतकरी ह्या योजनेचा लाभ मिळालेला नाही. येणाऱ्या 7 दिवसामध्ये जर का या महाराष्ट्र शासनानं या kolhapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ दिला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसेल. आणि आमरण उपोषणाची पण जर हे दखल घेत नसतील तर आज इथं जेवढे अधिकारी होते ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना कार्यालयामध्ये कोंडून घालून महाराष्ट्र नवनिर्माण सेना ती ऑफिस पेटवून टाकेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी ही महाराष्ट्र प्रशासनाची राहील.
यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू पाटील, विभाग अध्यक्ष नवनाथ निकम यांच्यासह कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी असित मनगे, kolhapur.